ते चौथीचे मुलं आसनस्थ झालेले आहेत, त्यांच्याकडे आणलेली जे मॅट वगैरे आहे ते बसलेले आहेत.
यांचा बसवायचा.
आपल्या विद्यार्थ्यांना मलजी सर जशा सूचना देतात तशा सूचनांचं पालन करायचं आहे. आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यासाठी हा योग जुळून आला आपल्या संकुलामध्ये आणि मागच्या वर्षी देखील ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलं होतं, अत्यंत निस्वार्थपणे स्वतःहून स्वयंप्रेरित राहून मराठी विज्ञान परिषदेचे कार्यवाह, अनेक वर्ष कार्यवाह असलेले, मूळतः ते आपल्या महानगरपालिकेच्या जल विभागामध्ये काम करतात, पण त्यांना विज्ञानाची आवड असल्यामुळे मराठी विज्ञान परिषदेमध्ये ते सक्रिय असे कार्यवाह आहेत. त्याचबरोबर त्यांना विज्ञानाची रुची असल्यामुळे त्यांनी नॅचरोपॅथी याच्यामध्ये त्यांनी पदवी संपादन केलेली आहे आणि योगामध्ये आंतरराष्ट्रीय
तुमचा तुमचा वर्ग खाली बसून घ्या. तुमचा तुमचा वर्ग तुम्ही. मॅडम, तुमचा वर्ग खाली बसून घ्या. उजव्या साईडला चप्पल आणि उजव्या साईडला पाण्याची बॉटल.
दर्जाचं त्यांच्याकडे.
छान, very good.
Malji sir, तुमच्या माईकचा आवाज येतोय.
हॅलो
मॅडम यांचे आणि महेंद्रकर सरांनी खास आपल्या Sahasrarjun Sheikshanik संकुलाच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी सूर्यनमस्कार ऐकू येते आणि पुढील सूचना मलजी सर देतील आणि सर्व मान्यवरांच्या या ठिकाणी मी स्वागत करतो आणि पुढील सूत्र Malji sir.
लाईव्ह लाईव्ह दाखवा लागलं तुम्हाला.
hello hello one two three mic check. Hello. सर्व विद्यार्थ्यांनी खाली बसून घ्यायचे. उजव्या साईडला उजवा हात वरती करा सर्वांनी. उजव्या साईडला आपली पाण्याची बॉटल आणि जे काय सर्वांनी हात जोडायचे.
ध्येयः सदा सवितृमण्डलमध्यवर्ती नारायणः सरसिजासनसन्निविष्टः केयूरवान् मकरकुण्डलवान् किरीटी हारी हिरण्मयवपुर्धृतशङ्खचक्रः। ॐ मित्राय नमः।
त्यांना माईक घेऊन ना हे सांगता सांगता हात लावा, कारण मनामध्ये Sahasrarjun
ॐ रवये नमः।
दो, तीन, चार, पाच, छह, सात, आठ, नौ, दस.
ॐ सूर्याय नमः।
दो, तीन, चार, पाच, छह, सात, आठ, नौ, दस. सात, आठ, नौ, दस.
ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मरीचये नमः। आदित्याय नमः।
दो, तीन, चार, पाच, छह, सात, आठ, नौ, दस.
ॐ सवित्रे नमः।
ॐ भास्कराय नमः.